हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आज म्हणाल ताईंनी अशी कशी सुरुवात केलेली आहे व्हिडिओला, तर हो ताईंनो, अशीच सुरुवात केलेली आहे, कारण आज चाललेला आहे माझं लेक फायनली त्याच्या शाळेवरती आणि इतकी खूप खूप म्हणजे खूप वाईट वाटते. दीड महिना सुट्टीला आला होता आणि सुट्ट्या संपल्या आणि फायनली आता त्याची शाळा भरलेली आहे, तर आता तो जाणार आहे आणि इतकं वाईट वाटते. वाईट वाटते म्हणण्यापेक्षा अक्षरशः मी व्हिडिओमध्ये आलेसुद्धा नाही, कारण मला रडायलाच खूप येत होतं. अक्षरशः दोन दिवस रडत बसले घरामध्ये, खूप मनसोक्त तो गेला आणि घरामध्ये आले आणि खूप रडले आणि त्यानंतर डोळे पुसून परत एकदा कामाला लागले पुन्हा. तर कसं आहे, आपली माया आहे, पण मुलांना शिक्षण पण तितकंच महत्त्वाचं आहे. पण जवळपास नसल्यामुळं खूप वाईट वाटतं, लांब राहतात मुलं, खायचे प्यायचे हाल होतात, कपडे धुवायला हातानंच लागतात, अशा काही गोष्टी असतात, त्याच्यामुळे वाईट खूप वाटतं. कारण आपल्या घरी आपली मुलं लाडाने वागलेले असतात आणि बाहेर त्यांना सगळं करावं लागतं किंवा सगळ्या ह्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. पण असो, हे सगळं शिकल्यानंतर त्यांनाच त्याचा फायदा होणार आहे. आणि राहिला प्रश्न आपला, तर आपण तर काय कधी ना कधी आज ना उद्या मुलं मोठी होणार आहेत, त्यांच्या शिक्षणानिमित्त ती बाहेर जाणारच, प्रत्येकाचंच हे आहे, मुलांना शिक्षणानिमित्त नोकरीनिमित्त बाहेर पडावंच लागतं. आपली वेडी माया असते आणि त्यातनं आईवडिलांची तर जास्तच असते. तर आता हे चाललेले आहेत सोडण्यासाठी आणि कसं दरवेळेस मी सुद्धा जाते, पण नेहमी आपण सोडायला गेले की रडतो, मग मुलं खचतात, त्याच्यामुळे ते म्हणले तू आज ह्यावेळेस येऊ नको आणि ते दुकान चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे पण मला जाता आलं नाही. आणि त्याच्यापेक्षासुद्धा दोन तासाचा रस्ता आहे, लगेच येतो म्हटले सोडून आणि तेच गेले सोडायला. आणि मी व्हिडिओमध्ये आलेच नाही, कारण मला खूप रडायला येत होतं. जशी जशी गाडी लांब जात होती तशी तशी मला खूप म्हणजे सगळं दीड महिन्यामध्ये राहिलेलं आठवत होतं. तर असं झालेलं आहे. आणि आता फायनली समर्थ गेलेला आहे स्कूलला. त्याच्यानंतर समर्थ गेला आणि गाडी नजरेआड गेली की माझा आणखीन हुंदका वाढला आणि मी घरात जाऊन खूप रडले रडले रडले. त्यानंतर परत दोन दिवस व्हिडिओ वगैरे काही केला नाही. आणि हा व्हिडिओ आहे तर त्याच्या दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे समर्थ गेला रविवारी आणि हा आहे सोमवारचा व्हिडिओ. तर सोमवारी परत मग पुन्हा आपल्या नव्याने सुरुवात केली आपल्या डेली ब्लॉगला. कारण कसं आहे, कशात ना कशात आपलं मन जे आहे ते गुंतून राहणार. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असते की मी यूट्यूबवरती का आलेले आहे, यूट्यूब चॅनल मी का खोललेला आहे, कारण काय होतं एकटेपणा, म्हणजे यूट्यूब चॅनल जो मी कंटिन्यू केले आहे तर तो एकटेपणा घालवण्यासाठी, कारण दिवसभर मिस्टर जातात त्यांच्या ह्याला साईटवरती कामां कामावरती आणि मग मी दिवसभर एकटी असते. आता करमणुकीसाठी दुकानसुद्धा खोललेलं आहे आणि यूट्यूब चॅनलसुद्धा आपला कंटिन्यू चालू ठेवणार आहे मी. तर काय होतं, एकटेपणा जाणवू नये, कारण एकटं राहिलं की माणूस डिप्रेशनमध्ये जातं आणि ते तर व्हायला नको म्हणून ह्याच्यासाठी मी आता घरी बसल्या आपलं किराणा दुकान जे आहे ते चालवणार आहे आणि चालू केलेलं आहे. ऑलरेडी पंधरा दिवस होत आलेले आहेत चालू करूनसुद्धा. आणि आता समर्थ पण गेलेला आहे, त्याच्यामुळे नव्याने आपल्या कामाला सुरुवात करायची. मुलांना पण आणि फोन वगैरे असतो त्याच्यामुळे एवढं काही नाही, संध्याकाळी आलं की तो फोन वगैरे करतो जेवण करत असताना, त्याच्यामुळे पण गेल्यानंतर दोन तीन दिवस खूप वाईट वाटतं. चला तर समर्थाचं तर येणं जाणं चालूच राहणार आहे. सुट्ट्या लागल्या की परत पुढच्या वर्षी तो येईन, दिवाळीला येईल. तर असं आता इकडं चालू आहे माझी फरशी पुसायचं काम. तर फरशी सकाळी लवकर पुसून घेते, आंघोळ झाली की पहिल्या फरशा पुसून घेते, त्यानंतर दुकान वगैरे अगोदर पुसते, कारण दुकानामधलं पूजा वगैरे करायची असते. तर फरशा पुसून घेते, दुकानातली पूजा करते, दिवाबत्ती करत असते आणि मग घर फ्रेश होतं. आणि घर फ्रेश झाल्यानंतर बघा खूप छान वाटतं. आणि आता कसं सगळे गेलेले आहेत, एवढं मोठं घर अक्षरशः अख्खं रिकामं झालेलं आहे. आता राहिलो आम्ही दोघंच. आता घर घाण व्हायचा सुद्धा प्रश्न नाही, कारण घरामध्ये आता राहिलो आम्ही दोघंच, कोणी नाही, घाण व्हायचा प्रश्न नाही. एकदा सकाळी लवकर फरशा पुसल्या की दुसऱ्या दिवशी सकाळीच फरशा पुसायच्या. तर वाजलेले आहेत सकाळचे सात आणि माझं चालू आहे फरशा पुसायचं काम. फरशा पुसून झाल्यानंतर के दुकानातली पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर आलेली आहे आपल्या किचनमध्ये गॅसची पूजा करून घेते, त्यानंतर चहा वगैरे ठेवते. तर असं माझं नेहमीचं रोजचं ठरलेलं हे रुटीन असतं, तेच मी तुमच्याशी शेअर करत असते. तर खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांच्या खूप चांगल्या चांगल्या कमेंट येतात, ताईंचा सगळ्यांचा सपोर्ट आहे, ताई दादा जे आहेत ते चांगला सपोर्ट करतात आणि खरंच तुमच्या सपोर्टची तुमच्या मनीषा ताईला खूप सारी गरज आहे. आणि त्याच्यामुळे मला पण तुमच्या कमेंट वाचून खूप छान वाटतं. काल पण एका ताईने खूप चांगली कमेंट केली होती की ताई तुमचे व्हिडिओ खूप चांगले असतात, छान असतात, तुमचे उपायसुद्धा खूप चांगले असतात, तर असं कमेंट केली होती. तर ताई खूप खूप धन्यवाद तुमच्या कमेंटबद्दल. आणि खरंच अशा छान छान कमेंट आल्या की खूप चांगलं वाटतं आणि आपल्याला व्हिडिओ बनवायलासुद्धा आणखी नव्याने उत्साह येतो. तर आता जसं समर्थ आला होता तसं ताईंनो व्हिडिओ खूप म्हणजे खूप असं हे टाक कधीतरी कधीतरी टाकत होते, कारण कसं असतं मुलं आपल्याकडं वर्षभर नसतात.
त्याच्यामुळे मी पूर्ण वेळ त्याला देण्याचा प्रयत्न करत असते आणि दिवसभर त्याचं चाललेलं असतं पायात पाय पायात पाय करून मुलांचं फिरणं. त्याच्यामुळे मी व्हिडिओ जास्त करून केलेच नाहीत. आपले कार्यक्रम वगैरे होता तेवढे व्हिडिओ केले, मुलांनीच केले होते ते सुद्धा. आणि आता माझ्या मी रुटीनला लागलेले आहे आणि तसं की आता समर्थ गेला त्याच्यामुळे आता मन गुंतून राहण्यासाठी काही ना काही आपल्याला करावं लागतं. आणि मग माझं रोजचं डेली रुटीन जे आहे ते म्हणून म्हणून मी तुमच्याशी छान असं शेअर करते आणि खरंच सगळ्यांना आवडतंसुद्धा माझं रुटीन. आणि स स्वयंपाक वगैरे मी दाखवत नाही ताईंना, कारण स्वयंपाक माझा खूप थोडा असतो. चार पाच चपात्या आणि काहीतरी भाजी असं स्वयंपाक असतो, कारण मुलं गेले की आपलं काही जास्त नसतं. आणि आता घरातलं दूध संपलेलं होतं, त्याच्यामुळे दुकानातली दुधाची पिशवी घेतली आणि फोडली, कारण आमचं दूध जे आहे ते गावाकडून येतं, म्हशीचं दूध वापरतो आम्ही, पण आता ते संपलेलं होतं त्याच्यामुळे मी आपल्या दुकानातलंच दूध घेतलं आणि पिशवी फोडली. आणि दुकान कुठल्या हिशोबानं टाकलेलं आहे ते सुद्धा सांगते ताईंनो. काय झालं होतं, आमच्या एरियामध्ये इथे आजूबाजूला एकही दुकान नाही. किरकोळ एखादी वस्तू आणायची म्हटली तरी एक दीड किलोमीटरच्या अंतरावर जावं लागतं, म्हणजे किराणा दुकान जवळ नाही आहे, मेन रोडला किडा किराणा दुकान आहे. त्याच्यामुळे त्याचा हिशोब केला, म्हणजे त्याचा एक विचार केला आणि त्या हिशोबानेच हे दुकान टाकलं. तर असं चाललेलं आहे सध्या. दुकानाचंसुद्धा चांगलं चालू आहे. आणखीन गिरायकांना माहिती नाही आहे दुकान टाकलेलं. आणि आठ दहा आठ दहा दिवस झाले शुक्रवारी ओपनिंग केले, ह्या शुक्रवारी आठ दिवस झालेत मग दुकान खोलून, पण तसं चांगल्यापैकी रिझल्ट आहे. आणि बघा इकडं पाऊस खूप पडलेला होता, त्याच्यामुळे पाणी चालू रस्त्याने आणखीन वाहतंय आणि दोन तीन दिवस झालं पाऊस पडलेला आहे, त्याचं पाणी आणखीन चालूच आहे. आमच्याकडे पावसाने जून महिन्यातच हजेरी लावलेली आहे, म्हणजे खूप वर्षाने असं झालं पाऊस लवकर पडलेला आहे, त्याच्यामुळे रोजचा पाऊस येतो. आणि आता असं पावसाचं वातावरण, त्याच्यामुळे गवत हे सगळे हिरवंगार झाडं वगैरे छान झालेले आहेत. तर इकडे चालू आहे माझी तुळशीची पूजा. आणि आता तीन तीन कुंड्यांमध्ये तुळस आलेली आहे, पण पूजा तुळशीची सगळ्याच करत असते. कसं आहे, जेवढं चांगलं आपल्यासाठी जे चांगलं असतं तेच नेहमी मी करत असते. आणि तीन तीन तुळशीची पूजा केली म्हणून काही बिघडत नाही, तीन चार तुळशी आहेत तेवढ्या सगळ्यांची पूजा करत असते मी. तर बघा आता छान असं बघा सगळ्या घरामध्ये धुरी फिरून घेते. ही गुगलची धुरी आहे, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ह्याच्यामुळे घरामध्ये खूप छान वाटतं. आणि समर्थ गेल्यापासून मला थोडंसं निगेटिव्ह वाटत होतं की समर्थ गेला करमत नाही, असं काही गोष्टी होत्या, थोडासा मनस्ताप पण होतं मुलं लांब गेले म्हणून. त्याच्यामुळे घरामध्ये सगळीकडे अशी धुरी फिरवली, त्याच्यामुळे मग घरामध्ये प्रसन्न वातावरण होतं आणि खूप पॉझिटिव्हसुद्धा वाटतं. तर असं आहे म्हणून सगळ्या घरामध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये दुकानामध्ये सगळीकडं अशी छान धुरी फिरून घेतली आणि त्यानंतर मग छान वाटतं आणि फ्रेशसुद्धा वाटतं. तर मग रांगोळी वगैरे काढून घेते, कारण आज सकाळी समर्थ गेला, आता दोघाचा स्वयंपाक वगैरे, त्याच्यामुळे माझं साडेआठ वाजेपर्यंत पूर्ण सगळं काम झालेलं होतं. कारण सकाळी सव्वा पाचला उठले होते मी आज. उठल्याबरोबर बाहेरचं सगळं अंगण जे आहे ते सगळं पुसून घेतलं, सडा मारून पुसून घेतलं आणि त्यानंतर मग घर पुसून घेतलं, आंघोळ केली, घर पुसून घेतलं आणि मग बाकीच्या सगळी कामं जी आहेत ती लागोपाठ पटापटा न थांबता केली. त्याच्यामुळे माझं साडेआठ वाजेपर्यंत बरोबर सगळी कामं झाली. हे नऊला जातात, त्याच्यामुळे साडेआठ वाजेपर्यंत कपडे भांडीसुद्धा धुवून घेतली मी. त्यानंतर मग मला दुकानात बसावं लागतं, म्हणून मी आता हल्ली आता असंच चालू केलेलं आहे की लवकर कामं आवरून घ्यायची आणि पटकन जाऊन दुकानामध्ये बसावं लागतं. तर कारण काय होतं, गिऱ्हाईक येतं, मग सारखं घरात काम राहिलं की मग इकडं पण मन लागत नाही आणि तिकडं पण मन लागत नाही, तर असं होतं. म्हणून मी हे काम जे आहे ते समर्थाचे पप्पा आहेत तोपर्यंत सगळं काम करून घेते मी. तर इकडे बघा छान अशी मस्त रांगोळी काढलेली आहे. तर रांगोळी माझी काढण्याची पद्धत, आणि आज वारं नाही स्पेशली, नाही तर रांगोळी खूप उडते वाऱ्याने. दारामध्ये रांगोळी वगैरे सगळं काढून झालं. आत्ता वाजलेले आहेत आठ वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि बघू शकताय तुम्ही छान अशी सुंदर रांगोळी आणि झाडं बघा हिरवीगार टवटवीत. झाडांना बघितलं की मन असं कसं फ्रेश होऊन जातं. आणि आता गुलाबाला आपल्या कळ्या लागलेल्या आहेत आणि तुळशीची पानं बघा हिरवीगार अशी मस्त. तर इकडं इकडे हे तुळस आहे, तिची पानं थोडीशी काळपट आहेत आणि आत्ता नवीन जी आहे तिची अशी हिरवीगार आहेत. तर इकडं सुद्धा छान अशी गाईची पावलं काढलेली आहेत, मस्त अशी रांगोळी काढून झाली. आणि आता वळते स्वयंपाकाकडे. तर स्वयंपाक अगदी थोडा आहे, कणिक किती मळावी म्हणून सुद्धा प्रश्न पडतो दोन माणसांचा. इकडे सुक्की मटकीची भाजी करून घेतलेली आहे, म्हणजे मटकीची उसळ केली आणि आता मटकीची भाजी करायची, म्हणजे रस्सा भाजी करायची. रस्सा भाजी आणि चार पाच सहा चपात्या करायच्या. तर मग झाला माझा स्वयंपाक. आणि स्वयंपाक झाल्यानंतर किचन वाटा आवरून पूर्ण भांडी जी आहेत ती ढीगभर पडलेली तेवढी घासायची. त्यानंतर मग मी दुकानामध्ये बसत असते. कपडे वगैरे सुद्धा धुवून झालेले आहेत माझे. इकडं चपात्यासुद्धा बघा, चपात्या त्यांच्या दोन तीन चपात्या आणि माझ्या दोन तीन अशा आम्ही सहा चपात्या करत असतो. आणि सोनाची एक अशी सातवी चपाती असते, म्हणजे अगोदर सोनाची करतो, म्हणजे सोना म्हणजे आमच्याकडं गाई येते, ते गाईची चपाती असते पहिली पोळी गाईसाठी. त्यानंतर मग आमच्या सहा पोळ्या, म्हणजे अशा टोटली मला सात पोळ्या करायच्या असतात. तर मस्त अशा चपात्या बघू शकताय झालेल्या आहेत आणि फायनली माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक वगैरे मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवत नाही. आणि बघू शकता किचन ओट्यावरती राडा. आता एवढा सगळा पसारा आवरायचा आणि त्यानंतर मग देवपूजा करून घ्यायची. काय होतं, देवपूजा थोडीशी पाठीमागं होते, कारण आता हल्ली तसंच चालू आहे. मिस्टरांना सकाळी लवकर जावं लागतं, साडेआठ वाजेपर्यंत पावणे नऊ वाजेपर्यंत ते जातात. त्याच्यामुळे तोपर्यंत मला सगळे आवरावरी करून देवपूजा वगैरे करून घ्यावी लागते. त्याच्यामुळे मी देवपूजा मागं ठेवते बाकीचं, कारण त्यांना जेवण वगैरे करून द्यायला लागतं. त्याच्यामुळे देवपूजेला एक तास लागतो आणि मग ते गेल्यानंतर निवांत देवपूजा केली, दुकानाकडं बघत बघत केली तरी चालते. देवघरापासून दुकानामध्ये कोणी आलं गेलं सगळं दिसतं बरोबर. समोरासमोरच दरवाजा आहे म्हणजे दुकानाचा आणि देवघरा देवघर देवघरापाशी बसलं की दुकानामध्ये आलेलं गेलेलं सगळं समजतं. त्याच्यामुळे मग मी आता देवपूजा हे पाठीमागं ठेवते, कारण काय होतं आणि प्रत्येक गोष्ट वेळेनुसार आपल्याला ॲडजस्ट करावीच लागते, कारण पूजेला आपल्याला जास्त वेळ लागतो म्हटल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे थांबवू शकत नाही, कारण स्वयंपाक सकाळी लवकर करणं गरजेचं आहे, कारण ते एकदा गेले की दिवसभर येत नाहीत, मग त्याच्यामुळे त्यांना जेवण वगैरे करून द्यावं लागतं. तर असं माझं रुटीन आहे. आणि देवपूजा जर सकाळीच लवकर उरकून घेतली तर बाकीचं सगळं राहतं आणि मग ते दुकान बघत बघत त्या गोष्टी हँडल होत नाहीत, म्हणून मी आता रुटीन माझं बदललेलं आहे. त्याच्यामुळे असं सध्या आता सध्याला चालू आहे. देवपूजा करून झाली की मग मी निवांत दुकानात बसते आणि मग दिवसभर म्हणजे मग एक वाजेपर्यंत दुकानामध्ये बसते. त्यानंतर मग एक ते चार माझा पूर्ण आराम असतो किंवा आपले हे व्हिडिओ एडिटिंग वगैरे कामं असतात ती करून घ्यायची, जेवण वगैरे करायचं. तर असं माझं रोजचं रुटीन ठरलेलं आहे मैत्रिणींनो. आणि तुम्हाला चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओ ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आई राजा उदे उदे बोल तुळजा भवानी माता की जय.